तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा बाजरी पहा किती मस्त दिसतीये. तर याच्यामध्ये ना बाजरीमध्ये कोथिंबीर आणि मेथीची भाजी टाकेल होती. तर चला आता तुम्हाला भाजी दाखवते मी किती भारी झाली. तर पण मग काय झालं ना, आता बाजरी झाली थोडी मोठाली आणि भाजी पहा कशी झाली त्याच्यामध्ये. ते पा पतली पतली टाकेल होती, म्हणजे थोडी टाकेल होती, जास्त काही टाकेल नव्हती. असं वाटलं होतं खायापुरती येईन म्हणून, तर थोडी इतकी कुठे खाल्ल्या गेली ती. तर हे पा, तर त्याच्या ना काय झालं ना, ते आपण जी भाजी याच्यात टाकेल होती ना आपलं बाजरीमध्ये, तर त्याच्यामध्ये युरिया टाकला होता थोडा. तर त्यानं पहा अशी पानं अशी करपल्यावानी झाले तिचे थोडे. तर आम्हाला वाटलं तो, मला वाटलं होतं तसं, कारण की तुमचे दाजीचं नाहीच म्हणत होते टाकायचे, पण मला कसं वाटलं होतं ना, म्हणलं थोडीफार निघन म्हणलं. पण मग काय झालं त्याच्यामध्ये, तर जे युरिया टाकला आणि मग त्यानं पानं तर थोडे कडे करपूनच गेलं थोडे थोडे. पण मग त्याच्यानंतर काय झालं, पुन्हा बाजरी जास्त मला वाटलं होतं बाजरी लवकर मोठी मोठी नसन होत म्हणलं, पण मग काय ना बाजरी लवकर मोठी मोठी होती आणि जी आपली भाजी राहते का ती लवकर लवकर वाढत नाही. तर पहिल्यांदा टाकून पाहिली होती मी आणि त्याच्यामध्ये काय केलं होतं ना, आम्ही धनी बी टाकले होते, पण मग ते काही चांगले निघले नाही, कारण की ते अजिबात उगलेच नाही. तर एक बेड्याचा टाकेला होता आपलं धन्याचा आणि एक भाजीचा टाकेला होता. तर जी भाजी ना, तर ती भाजी भरपूर भारी उगली होती. पण मग त्याच्यामध्ये काय झालं ना, आपली बाजरी जी आहे ना या दिवसात पटपट वाढून जाती. तर त्याच्या ह्यानं काय झालं, मग ती भाजी राहिली लहान लहान आणि बाजरी एकदम मोठी मोठी होऊन गेली बा. तर त्याच्यामध्ये भाजी तर अजिबात दिसूच नाही राहिली आणि मका उगेलो त्याच्यामध्ये अशी कुठे मोठी. तर मकाचं काय झालं ना, आता इकडं पण उगेले, कारण की इथं मकाचं कळं होतं ना, तर मकाचं कळं असल्यामुळं काय झालं, तर ते दाणे उडेल होते ना थोडेफार, तर त्याच्या ह्यानं इकडं बी म्हणजे उगली ती मका आता भरपूर उगेले. तर तिकडं जास्त उगली, कारण की तिकडं काय झालं ना, मधी फट्टीमध्ये बी उगेले, तिकडे बी मकाचं कळं होतं एक त्याला खेटूनच, तर त्याच्या ह्यानं त्याच्यात बी उगून गेली. तर आता त्याच्यामधली उपट नाही अजून, तर कामाच्या ह्यानं तर काही उपटणच झाली नव्हती ती. आणि इकडं पहा एक तास राहिलं होतं बाकी, म्हणजे इकडं टाकेलच नव्हतं. तर हे एकदम आता हे जास्त लहान लहान आहे याच्यापेक्षा, पण मग टाकलं होतं जे येईन ते येईन म्हणलं, तर तिकडं टाकली. तर इकडे बाजरी एकदम मोठी मोठी झाली आता, पण मग इकडे आता काही नाही, हे एक तास लहान लहानच राहणार आहे ती, कारण की लेश उठून टाकलं होतं ते तसंच पडेल होतं ते त्याच्या ह्यानं. तर आता पहा याच्यामध्ये थोडं थोडं गवत बी उगेले, पण मग वखर काही आणला नाही त्याच्यामध्ये. हे बा मध्ये मध्ये याचे झाडं गेले आपले. तर भाजी मला असं वाटलं तर थोडीफार निघन म्हणलं, तर खायापुरती जर राहीन म्हणलं, पण मग काय झालं ना, बाजरीच इतकी मोठी मोठी होऊन गेली त्याच्यानं भाजी तर काही राहिलीच नाही मग. तर पुरा खराब होऊन गेला त्या भाजीचा. तर जी आम्ही उपटून पाहिली ती हा खायला सुपटायला आलतो वाटतं, तर काही उपटली बी नाही मग, बाकीची तशीच राहू दिली. कारण की काय झालं ना, खायची जोगती बी नव्हती, ती खराब होऊन गेली ती. आपलं बाजरीचे आहे ना, तर युरिया टाकला त्याच्यानं ती पानं थोडे थोडे करपून गेलते, मग असं झालं.